थांबा आणि बाकी स्पीकर्स आपल्याला वन बाय वन सगळ्यांनाच आपल्याला ऐकायचं आहे. सो खूप छान, एकदा जोरदार टाळ्या झाली पाहिजे डी बी निकम सरांसाठी.
Thank you. Good morning. नमस्कार मंडळी, नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आज ॲग्रीचा हा प्रोग्राम होतोय, फार छान वाटतंय. आणि हे देशामधला हा पहिला इव्हेंट ॲग्रीचा होतोय वेस्टीजच्या वीस वर्षाच्या करिअरमध्ये. याचं श्रेय जातं सूरज चिमणे सरांना. जोरदार टाळ्या गाईस. मीटिंग मीटिंग एक वाजता एक वाजता ठेवली, सगळे जेवून आले असतील, टाळ्या जोरात वाजवा. येस, काही बोलण्यापूर्वी ज्यांनी खरोखरच ही सृष्टी निर्माण आणली अशी परमेश्वर परमात्मा, त्याचबरोबर ज्यांनी खरोखर डायरेक्ट सेलिंग इथिकल हे हिंदुस्थानमध्ये रन केली असे ह्या इंडस्ट्रीचे देव मिस्टर गौतम बाली सर. आणि नेटवर्क मार्केटिंगमध्ये नेटवर्क मार्केटिंग मधला पहिला प्रोडक्ट जो एका प्रत्येक काउंटरला महाराष्ट्रामध्ये दिसतो, देशामध्ये दिसतो, ते आमचं ॲग्रीचं दैवत ॲग्री एटी टू. या तीन महान व्यक्तींना माझा सॅल्यूट. मित्र, माझं नाव धनंजय निकम, मी बारामतीचा आहे. एकोणीस डिसेंबर दोन हजार अठराला मी ही बेस्ट बिझनेस स्टार्ट केला. माझं प्रोफेशन पाहिलं गेलं तर मी एक गारमेंट इंडस्ट्रीमध्ये आहे. माझं मॅचिंग सेंटर आहे उत्तरा थ्रेड्स नावानं बारामतीमध्ये. अकराशे चोपन्न याचे मॅ चोपन्न आयटम मॅचिंगचे आहेत. त्याचबरोबर मी रेडीमेड ब्लॉजचा रेडीमेड ब्लॉजचं गारमेंट पण आहे. पहिला महाराष्ट्रातला मी असा व्यक्ती आहे गारमेंटमध्ये ज्याने माचीसच्या ब्लॉक्समध्ये बसणारा ब्लाऊज तयार केला. त्याचं नाव धनंजय निकम. नेटवर्कर काही करू शकतो, नेटवर्कर काही करू शकतो, त्यातलं माझं एक उदाहरण. मित्र, तरी पण नेटवर्क मार्केटिंगची टायकोटची फार मोठी आवड होती आणि म्हणून मी परत इंडस्ट्रीमध्ये कमबॅक केला दोन हजार अठराला. पहिल्या महिन्यामध्ये मी ह्या इंडस्ट्रीमध्ये ब्राऊन झालो सव्वा दोन लाख रुपयाचा बिझनेस करून. मित्र, आम्हाला वाटलं की वारंवार वारंवार दुसऱ्या महिन्यामध्ये सिल्वर झालो, दुसऱ्या महिन्यामध्ये डायमंड झालो, पण याचं कारण काय? आज जवळपास पाच वर्षामध्ये माझा पीव्ही काउंट आहे तो जवळपास तेहतीस लाख रुपयाचा आहे. तेहतीस लाख रुपयाचा याचा अर्थ आतापर्यंत माझा बिझनेस व्हॅल्यू इन रुपीज बघितलं तर जवळपास चौदा करोडचा आहे. आणि मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं, या चौदा करोडमध्ये साडे दहा करोडचा टर्न ओव्हर फक्त ॲग्री इंडस्ट्रीमध्ये.
लाईफ का चेंज होणार नाही मित्रांनो? फोकस. चारशे वेस्टिज प्रोडक्ट आहेत, पण नऊ प्रोडक्ट वरती फोकस केला आणि आज तुमच्या समोर असणारा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, एक गार्मेंट मधला व्यक्ती आज बीएमडब्ल्यू सारख्या कारमध्ये इव्हेंटला आला. Power of business, power of product. Network marketing इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच कंपनीनं बरेच हलवणारे प्रोडक्ट आणले. आज त्या कंपनी पण बघायला मिळत नाही, ते प्रोडक्ट पण बघायला मिळत नाहीत. पण गौतम पाली सरांच्या टीम कंपनीमध्ये दोन हजार चार ला जो प्रोडक्ट होता तो आज देखील प्रोडक्ट आहे. तर कारण काय? प्रोडक्ट मध्ये ताकद आहे. आज ॲग्री ब्याऐंशी हा जीव झालाय का? हा प्रोडक्ट का विकला नाही आणि कसा विकला, याची युएसपी काय? जास्त वेळ नाही, दहा मिनिट आहेत मला. दोन गोष्टी तुम्ही शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे. संसाराला दोन गोष्टीची गरज आहे, नवरा आणि बायको, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, यशस्वी संसार, यशस्वी मुलं पाहिजे असेल तर बघायला लागतं दोन यशस्वी माणसं, आई आणि वडील. आई आणि वडीलला मानता? किती लोक मानता? एकदा जोरदार टाळ्या उद्या त्या आई वडिलांमुळे आपण आज आहे. जशी नात्यामध्ये हे दोन नाते घट्ट आहेत, तशी जर आज बघतो आपण शेतीमध्ये दोन नाती फिक्स आहेत, ती म्हणजे पाणी आणि माती. पाणी आणि माती एकाच बाजूच्या दोन नाणे आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर ते शेतकऱ्याचं पाणी आणि जर शेतकऱ्याची जर माती चांगली असेल तर ह्या मातीमध्ये सोनं पण पिकणार, सोनंही पिकणार. आज आपण म्हणतोय की ह्या इंडस्ट्रीमधला बिझनेस किती मोठा होऊ शकतो. प्रेझेंटेशन मध्ये आम्ही बघायला म्हणत होतो, पण मी सांगतो, नुसत्या महाराष्ट्रामध्ये नुसत्या महाराष्ट्रामध्ये एकशे पंच्याहत्तर लाख हेक्टर जमीन ओलिताची आहे, बागायत आहे. एक हेक्टर म्हणजे जवळपास टू पॉईंट फोर्टी एकर, म्हणजे जवळपास अडीच एकर. हे जर काढलं तर चारशे सदतीस पॉईंट पन्नास लाख एकर आज बागायत फक्त महाराष्ट्रामध्ये. आज हे जर तुम्ही लाखामध्ये काढलं तर याचा आकडा फार मोठा होतोय. विचार केला, एवढी लाख एकर जमीन आहे आणि ऍक्टिव्ह शेतकरी जे आज आपण बघतो जे बागायत करतात ते महाराष्ट्रामध्ये तेरा पॉईंट सहा मिलियन्स आहेत. मिलियन्स जर बघितलं तर दहा मिलियन म्हणजे एक करोड, जवळपास दीड करोड फार्मर आज या महाराष्ट्रामध्ये चांगली शेती पिकवतात. आज आपल्या कंपनीकडे नऊ प्रोडक्ट आहेत. एका शेतकऱ्याला ऊसासारख्या पिकाला पण वार्षिक पन्नास हजार डोस जातो, चाळीस हजार डोस जातो, तीस हजार डोस जातो वार्षिक. केळीसारखं पीक असेल सव्वा लाख रुपयाचा डोस जातो. आणि पिका वाईज डोस आहे. जर आपण राऊंड दहा हजाराचं जर बघितलं, एक एकराला एक एकर इंटू आमचा दहा हजार, त्या दहा हजारामध्ये एक फक्त वर्षाकाठी एटीट्यूचं केन, जे आमचं दैवत, सबके साथ सबका विकास.
जो प्रोडक्ट खालून देखील मातीतून काम करतो आणि वरून पण स्प्रेमध्ये काम करतो, आणि तो फक्त भारताचा एकमेव प्रोडक्ट काम करतो, त्याचं नाव आहे ॲग्री ब्याऐंशी. एक एकरला एक कॅन दिलं, बाकी नॅनोटेक आणि गोल्ड दिलं तरी दहा हजारचा बिल होतं मित्रांनो. तर दहा हजारचा बिल झालं तर तुम्ही विचार करा, चारशे सदतीस पॉईंट पन्नास लाख एकर इंटू दहा हजार, आकडा तुमच्या मोबाईलमध्ये पण पुढे मागे सरणार. नुसत्या गौतम बालीच्या नऊ प्रोडक्टमध्ये वेस्टिज दुनियातली नंबर वन कंपनी बनेल, नंबर वन कंपनी फक्त महाराष्ट्राच्या टर्नओव्हरवर, फक्त महाराष्ट्राच्या टर्नओव्हरवर हजारो करोडचा टर्नओव्हर या इंडस्ट्रीमध्ये होतोय. आज फोकस नाही, त्या म्हणण्यापेक्षा नॉलेज नाही, आणि आहे ते अर्धवट नॉलेज आहे. लहानपणी आमच्या गावामध्ये कीर्तनकार आला आणि त्याला म्हणते मला एक अर्धवट नॉलेजचं उदाहरण सांगितलं, ते मी तुम्हाला सांगा सांगू इच्छितो. सांगू का? तुम्ही होय बोललात म्हणून मी सांगतो, तरी पण मी सांगणारच होतो. आमच्या गावाशेजारी, ऍक्च्युली माझं गाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे, चार डोंगरात माझं गाव आहे, त्याचं नाव आहे चिंचणी. त्याच्या शेजारी एक मुलगा वीस पंचवीस वर्षापूर्वी दुबईला होता शिपिंगवर, त्याचं नाव होतं विजय. तर कुणाचं नाव विजय असेल तर काय घेऊन घेऊ नका उदाहरण. आणि तिच्या आईने ठरवलं की विजयचं लग्न करायचं. शिपिंगमध्ये विजयला एक लाख रुपये पगार होता आणि विजयचं लग्न ठरवायचा प्रयत्न चालला या गावात त्या गावात. जवळपास एकशे पाच सुना बघितल्या. किती बघितल्या? एकशे पाच सुना बघितल्या आणि एकशे सहावी सून पसंत पडली विजयला. जेव्हा ते एकशे सहावी सून पसंत पडली विजयला, तेव्हा इतका मुलगा मुलगा त्या काळात फॉरेन फॉरेनला होता. लग्न एकदम धामधुमात लावून दिलं. चार एकरमध्ये मंडप बिंडप होता. त्या मुलीच्या घरच्यांनी एकदम जबरदस्त लग्न लावून दिलं. आणि ती मिरवत सासू सगळीकडे सांगायची, काय मायासारखी सून नाही, मायासारखी सून नाही, मायासारखी सून नाही. तुम्हाला माहिती आहे ना सासूचं मिरवणं कसं असतं, सांगायची गरज नाही. ज्यांना खरोखर चांगली सून मिळली ना ती सासू शंभर टक्के मिळवती, पण ज्याची किटकिट करणारी सून भेटली ती सासू पण किटकिट किटकिट करत गेली. आमच्या एका ट्रेनिंगचं नाव आहे किटकिट. आपल्या आपल्या टीममध्ये पण लय लोकांची काय चालू असती, किटकिट, बरोबर आहे. आता तो पार्ट नाही आपला ट्रेनिंगचा आता, पण तरी पण सासूच्या डोक्यात एक किटकिट आली. काय आली? किटकॅट नाही, किटकिट. किटकिट आली. ती काय आली? तिने सगळं बघितलं, सगळं दिलं, पण बम नाही दिला. पाणी दाखवा बम. सगळं दिलं आणि बम नाही दिला. मित्रांनो, उ-, उठता बसता उठता बसता उठता बसता त्या मुलीला सारखी सासू टोचायची, काय सगळं दिलं बम नाही दिला, सगळं दिलं बम नाही दिला, सगळं दिलं बम नाही दिला. एवढी चांगल्या घरातली ती मुलगी होती. विजय फॉरेनला असायचा, हिची किटकिट ऐकायला लागायची. मग सुनेनं फोन केला आपल्या वडिलाला, म्हणले पप्पा पप्पा तुम्ही एवढं सगळं केलं माझ्यासाठी, फक्त सासूच्या मड्यावर तेवढा बम घाला.
म्हणले का ग बेटा? म्हणले उठता बसता उठता बसता सासूने किटकिट चालू केली. काय चालू केली? किटकिट चालू केली. आणि मित्रांनो, वडील एवढे मोठे होते की जवळपास पुसेगाव शेजारी पुसेगाव एक गाव मोठं आहे, त्या गावावनं दहा पंधरा हजाराचा एक चांदीचा बंब घरी पाठवला. फाट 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 एका गाडीनं गेला आणि त्या घरी गेला. घरी डिलिव्हरी झाली त्या बमची. सासूबाईनं तिला हळद कुंकू लावून एकदम मस्तपैकी. आणि सासूचा तेरा काय, सकाळी उठल्या उठल्या पहिली मी आंघोळ करणार. कोण करणार? आणि आठ वाजता आठ वाजता उठणारी सासू मा ती पाच वाजताच उठली. किती वाजता उठली? पाच वाजता उठली. आणि पाच वाजता उठल्यानंतर तिनं चालू केलं. आता काय तापवायचंय? पाणी. जशी बादली घ्यायची रांजणातनं, गावी पहिले रांजण होते मोठे मोठे रांजण, कुणा कुणा माहिती आहे गावचं रांजण? म्हणजे माझ्यासारखी ग्रामीण भागातली सगळे आहेत, बरीच लोक आहेत. किती टक्के आहेत? नव्वद टक्के आहेत, सत्तर टक्के आहेत, किती टक्के आहेत? जेवढी ग्रामीण भागातली माणसं आहेत तिथून मोजा चोवीस महिन्यात नुसते एटी वर तुमची बीएमडब्ल्यू येणार. सासू लवकर उठली, त्या रांजणात बादली घेतली, घे बादली वत मधल्या नळीत, घे बादली वत मधल्या नळीत, घे बादली वत मधल्या नळीत. आणि मित्रांनो, अख्खा रांजण संपला. ज्या ठिकाणी सुनबाई झोपली होती घरात, त्या घरात सुद्धा सुनाच्या बेड खाली पाणी. दुष्काळात आमचं गाव मान खटाव तुम्हाला तर माहित आहे, पावसाळ्यात पण सरळ पाऊस पडत नाही, उन्हात तर पाऊस भेटतच नाही. म्हणजे एवढ्या आता एवढा कडक उन्हाळा आहे, एवढा कसा काय पाऊस पडला, ती बेडमध्ये पाणी आले फार खाली. बघती तर काय, सासून एक रांजण खाली केला आहे, वट घे बादली वत मधल्या नळीत, घे बादली वत मधल्या नळीत. आणि जशी सून तुळत चुळत बाहेर आली तशी तापली सून बाहेर आली. म्हणजे एवढ्या तुझ्या तुला नाकावरती राग होता, द्यायचाय तर द्यायचाय, चांगला बंब दिला, गळका बंब कसा काय दिलाय? मला तुम्हाला सांगायचंय, बंबामध्ये पाणी मधल्या नळीत वाटतात का साईडला वाटतात? गळका बंब होता का गळकी बुद्धी होती सासूची? कुणाची? आपल्या इथं पण तोच प्रकार आहे, हाफ नॉलेज इन लाईफ. अर्धवट नॉलेज घेऊन लोक डिलिव्हर करतात वेस्टीजचे प्रोडक्ट. काय करतात? डिलिव्हर प्रोडक्ट करतात. हुमिकचा हुमिकचा वीस एम एल डोस असेल तर हे सांगतो एटी टू चाळीस एम एल दे. नॉलेज घ्या. मला देखील एकदा मी गार्मेंटचा माणूस आहे, मला पण नॉलेज नव्हतं, पण जेव्हा मी नॉलेज घेतलं तेव्हा मित्रांनो आज आज पण तुम्ही कुठं जरी घेऊन नुसतं एटी टूचा साधा डेमो केला तरी तुमच्या शंभर पीव्ही पाचशे पीव्ही अनोळखी माणसापर्यंत विकायला पण अवघड काय जाणार नाही. एवढं पॉवर आहे त्या प्रोडक्टमध्ये, एवढी एवढी पॉवर आहे. मित्रांनो, आम्ही या या ठिकाणी आलो, आम्ही अभ्यास केला आणि आम्ही आता जिंकत चाललोय. आणि पण आम्हाला मोठं जिंकायचंय. पण आता सुरेशने सांगितलं दोन हजार चोवीस आपलं आहे.
जीव दोन हजार चोवीस सपना नाही, वो अपना है. आपला आहे ना? दो दोन हजार चोवीस आपला आहे, बरोबर आहे? कारण आपल्याजवळ एटी टू आहे. काय आहे? Eighty two. मला तुम्हाला सांगायचं आहे, दोन हजार आजपर्यंत टर्नओव्हर झाला एका साईडला, पाच वर्षाचा टर्नओव्हर जर काढला तर हळूहळू होतो. पण मी तुम्हाला सांगतो, ह्या वर्षी नुसत्या ॲग्रीमध्ये माझी टीम दोन करोडचा टर्नओव्हर करणार, फक्त दोन करोड. आणि आज ह्या मोठा इव्हेंट आहे, मला इतका आनंद वाटतोय की हा इव्हेंट बघून सचिन चिकाटे सर म्हणलेत की सर, जर तुम्ही हा इव्हेंट पॉवरफुल केला तर ॲग्रीच्या पुढच्या इव्हेंटला आपले सीएमडी मिस्टर गौतम बाली सरांना आम्ही आणणार. आणि मित्रांनो, त्या महाराष्ट्रामध्ये एवढी धुवाधार बॅटिंग करायची, एवढा मोठा टर्नओव्हर करायचा आणि ॲग्रीचा ह्यापेक्षा पाच मोठ मोठा सेमिनार पुण्यामध्ये परत आपण करायचा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Wish you well, thank you so much.